या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये मी गोवर्धन शिंदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, B T S, M T S, Bharat talent search इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयाचे उतारे आणि त्यावर आधारित प्रश्न आपण स्पष्टीकरणासह पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण एकूण एकशे एक्क्याण्णव उतारे आणि त्याचे स्पष्टीकरणासह उत्तरे पाहिलेली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, चला थोंबल काय म्हणताय? यस. सई यस म्हणताय, प्रणव यस. चला ओके, बनसोडे, चव्हाण, समर्थ, चला thank you बेटा. पहा विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया. त्यानंतर उतारा वाचून आपण प्रश्न सोडूया. या वेगळ्या पद्धतीने उतारा सोडवल्यामुळे तुम्हाला भाषा विषयामध्ये शंभर टक्के गुण मिळण्याची शक्यता आहे. याप्रमाणे जर ओके, काय म्हणताय सर, मी तुम्हाला प्रश्न आणि पर्याय पाठवले आहेत. उतारा टाईप करून पाठवावा लागेल बेटा, कागदावर लिहून नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पहिला तुमच्या समोर. अगोदर प्रश्न आणि पर्याय वाचा, हे प्रश्न डोक्यात ठेवा, जेणेकरून उतारा वाचतेवेळी या प्रश्नाची उत्तरे आपल्याला मिळणार आहेत. प्रश्न पहिला, दृकश्राव्य माध्यम पुढीलपैकी कोणते? पर्याय ए टेलिव्हिजन, रेडिओ, वर्तमानपत्रे यापैकी नाही. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, पुढीलपैकी कोणत्या अर्थाचा शब्द उतार्यात आलेला नाही? पर्याय ए आकाशवाणी, बी दूरदर्शन, सी दूरध्वनी आणि डी आंतरजाल. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, उद्घोषणा हा शब्द वरीलपैकी कोणत्या प्रसार माध्यमाशी संबंधित असावा? पर्याय A television, B radio, C internet आणि डी वर्तमानपत्रे. ओके कृष्णा बेटा, आपण तुझा उतारा नक्कीच घेऊ पुढच्या वेळेस. चला पुढचा प्रश्न तुमच्या समोर, विस्तृत या शब्दाचा पुढीलपैकी अर्थ कोणता? पर्याय ए अतिशय मोजक्या शब्दात, बी विचार करून लिहिलेले, सी विस्तार केलेले आणि डी वैचारिक.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, सध्याचे सर्वात प्रभावी व सोपे माध्यम कोणते? पर्याय ए दवंडी, वर्तमानपत्र, रेडिओ, इंटरनेट. विद्यार्थी मित्रांनो, आता या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा काळजीपूर्वक, समजपूर्वक आणि आकलनपूर्वक वाचायचा आहे, जेणेकरून आपण आता वाचलेल्या प्रश्नाची उत्तरे आपल्याला चटकन मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा मी मोठ्याने वाचणार आहे. उतारा क्रमांक एकशे ब्याण्णव. श्रोते हो, सकाळचे सात वाजले. आपण हे रोज ऐकत असाल. यानंतर सात वाजून दहा मिनिटांनी आम्ही प्रादेशिक बातम्या औरंगाबाद परभणी केंद्रावरून सहक्षेपित करणार आहोत. तुम्हाला वाटलं असेल की आता बातम्या सुरू होणार आहेत का? विद्यार्थी मित्रांनो, आपण सकाळी सकाळी तुमच्या घरी जर रेडिओ असेल तर हे सगळं तुम्हाला ऐकायला मिळतं. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज हे आपल्या नित्यनियमाचे परिचित शब्द झालेले आहेत. टीव्ही लावला की ब्रेकिंग न्यूज सुरू होते. असो, ओळखलेत ना मला? हो हो, प्रसार माध्यमे बरोबर ओळखले. म्हणजेच काय, टीव्ही, दूरदर्शन, जे काय असेल, मोबाईल, मोबाईलवरचं इंटरनेट, हे सर्व काय आहे, प्रसार माध्यमे झालेली आहेत. प्रसार माध्यमे ही आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. कारण कोणतीही बातमी प्रसार झाल्याशिवाय ती प्रसिद्ध होत नाही, ते आपल्याला समजत नाही. म्हणून या प्रसार माध्यम प्रस माध्यमांच्या माध्यमातून आपल्याला ह्या बातम्या मिळत असतात. जगाच्या कानाकोपऱ्यात घडणाऱ्या घटनांचा वृत्तांत आपल्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य ही प्रसार माध्यमे करत असतात. घरी बसून आपण अमेरिकेत काय चालू आहे किंवा आपल्या राज्यात, इतर राज्यात, भारतात काय चालू आहे हे आपल्याला प्रसार माध्यमाच्या माध्यमातून कळतं. गावातील दवंडी हे पहिले प्रसार माध्यम असावे. गावामध्ये फार पूर्वी प्रसार माध्यम कोणतं होतं तर दवंडी दिली जायची. गावात काही जर बदल असेल, काही नवीन गोष्टी, सूचना असतील तर दवंडीच्या माध्यमातून त्या ठिकाणी माहिती, सूचना दिली जात असे. ते दवंडी हे प्रसार माध्यम पहिले प्रसार माध्यम असावे असे म्हटलेलं आहे. हळूहळू वैज्ञानिक प्रगतीनुसार आमूलाग्र बदल होत गेले. वैज्ञानिक प्रगती झाली आणि खूप सारे आमूलाग्र म्हणजे खूप सारे बदल झाले व प्रसार माध्यमांची स्वरूपे बदलत गेली. स्वरूप वेगळे, आता सुरुवातीचं दवंडी हे प्रसार माध्यमाचं स्वरूप होतं, आता पुढे बदलत गेली. वर्तमानपत्रे, नियतकालिके, रेडिओ, टेलिव्हिजन, उपग्रह वाहिन्या, इंटरनेट यासारखी प्रसार माध्यमे प्रामुख्याने दिसतात. पुढे रेडिओ हे श्राव्य माध्यम आहे. रेडिओ हे कसं आहे, श्राव्य म्हणजे फक्त आपण ऐकू शकतो. याद्वारे आपण विविध बातम्या ऐकत असतो पण पाहू शकत नाही. हे एक कानाकोपऱ्यात पसरलेले, पोहोचलेले प्रभावी माध्यम आहे. प्रत्येकाच्या घरी रेडिओ अगोदर होता.
टेलिव्हिजन म्हणजे टी व्ही हे दृक श्राव्य प्रकारचे माध्यम आहे, म्हणजेच बातम्या आपण ऐकू शकतो आणि पाहू शकतो, यालाच दृक श्राव्य म्हणतात. याद्वारे आजच्या युगात आपण चालू घडामोडी लाईव्ह पण पाहू शकतो. ओके, आपण सध्या त्याच माध्यमातून पाहत आहोत. दृक श्राव्य आपलं हे जे माध्यम आहे, आजचा जो क्लास आहे तो लाईव्ह आहे, लाईव्ह आपण पाहत आहात, म्हणजे ऐकायलाही मिळत आहे आणि पाहायलाही मिळत आहे. हे एक दृक श्राव्य माध्यम आहे. लगेच ताज्या बातम्या बघता येतात, म्हणजे ब्रेकिंग न्यूज बघता येते. मुद्रण कलेच्या शोधाबरोबर उदयास आलेले प्रमुख साधन म्हणजे वर्तमानपत्रे. मुद्रण म्हणजे टाईप, टाईप करून कागदावर टाईप करून जे दिलं जातं बातम्या, तर त्या वर्तमानपत्राच्या माध्यमातून ते सुद्धा अत्यंत प्रभावी आहे. यामध्ये बातम्या अधिक विस्तृत स्वरूपात दिलेल्या असतात, म्हणजे विस्ताराने दिलेल्या असतात. विविध लेख, अग्रलेख, त्यातून विविध विषयावर सखोल चर्चा केली जाते. आता इंटरनेटद्वारे, एक मिनिट वर घेतो, इंटरनेटद्वारे मोबाईलवरही विविध वर्तमानपत्रे वाचता येऊ लागली आहेत. याच जोडीला इंटरनेट हे सध्याचे सर्वात प्रभावी व सोपे माध्यम म्हणावे लागेल. याद्वारे आपण कुठेही बसून आपला मोबाईल असो मोबाईल असो वा संगणक यांच्यावर चालू घडामोडी व वाचू व बघू शकतो. तसेच एखादा व्हिडिओ सेव्ह करून ठेवू शकतो व सवडीने आपल्या वेळेप्रमाणे पाहू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण उतारा वाचलेला आहे. आता आपण यावर आधारित प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न पहिला तुमच्या समोर आहे. दृक श्राव्य माध्यम पुढीलपैकी कोणते? पर्याय ए टेलिव्हिजन, रेडिओ, वर्तमानपत्रे यापैकी नाही. चला प्रणव कदम सर्वात अगोदर उत्तर. ओके, तेजश्री, प्राची, खुशवंत, भार्गवी, समर्थ, ओके, अक्षदा, श्रेया, कल्याणी देवरे, नाव लिहित चला बेटा. जयराम, प्राची, किशोरी, साहिल, प्राजक्ता घुले, बाबर नाव लिहित चला. सई, अनुष्का, कल्याणी, समृद्धी, मानसी, समिधा, वृंदा, चला व्हेरी गुड. सई थोंबाळ, श्रावणी, अनुष्का, चला व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक ए हे उत्तर निवडत आहेत. पहा, दृक श्राव्य जे आपण दृक म्हणजे पाहणे, श्रव श्राव्य म्हणजे ऐकणे, दोन्ही गोष्टी पाहणे आणि ऐकण्याच्या गोष्टी पुढीलपैकी कोणत्या माध्यमातून होतात? टेलिव्हिजन म्हणजे टीव्ही, रेडिओमध्ये पा ऐकलं फक्त ऐकलं जातं, श्राव्य माध्यम आहे. वर्तमानपत्र हे आपण फक्त वाचू शकतो, पा ओके, ऐकण्याची क्रिया नसते किंवा पाहण्याची क्रिया असते, परंतु यापैकी नाही, हे पर्याय होऊ शकत नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक एक, अनुष्का, श्रेया, भाग्यश्री सानप, जयराम, व्हेरी गुड, सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, पुढीलपैकी कोणत्या अर्थाचा शब्द उतार्यात आलेला नाही? पर्याय ए आकाशवाणी, दूरदर्शन, दूरध्वनी, आंतरजाल.
ओके, प्राची, ओके, आंतरजाल, ज्ञानेश्वरी, समिधा, आर्यन, जयराम, ओके, कल्याणी. प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर क्रांती, खुशवंत, सिद्धी वाघ, तेजश्री, स्वरा. मला वाटतं हा प्रश्न पर्याय थोडेसे चुकलेले आहेत असं वाटतंय का? पहा, आपण एक एक पर्याय पाहू म्हणजे आपल्या लक्षात येईल. कोणत्या अर्थाचा शब्द उतार्यात आला नाही असं म्हटलेलं आहे. आकाशवाणी म्हणजेच रेडिओ हा उतार्यात आलेला आहे. दूरदर्शन म्हणजे टीव्ही हा पण उतार्यात आलेला आहे. दूरध्वनी हा दूरध्वनी आलेला नाही. ओके, ज्याला आपण काय म्हणतो फोन, दूरध्वनी म्हणजे फोन. आंतरजाल म्हणजे इंटरनेट हा शब्द आलेला आहे. भ्रमणध्वनी आलेला आहे, दूरध्वनी नाही, भ्रमण. ओके, लक्षात ठेवा. म्हणजेच पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, मराठी शब्द, इंग्रजी शब्द, माहिती तंत्रज्ञान विषयक मराठी शब्दासाठी आलेले इंग्रजी शब्द कोणते कोणते आहेत, इंग्रजी शब्दासाठी आलेले मराठी शब्द कोणते आहेत हे शिष्यवृत्तीमध्ये विचारलं जातं, म्हणून थोडंसं काळजीपूर्वक या प्रश्नाकडे पहा. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक तीन, उद्घोषणा हा शब्द वरीलपैकी कोणत्या प्रसार माध्यमाशी संबंधित असावा? पर्याय ए टेलिव्हिजन, रेडिओ, इंटरनेट, वर्तमानपत्र. प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर. चला प्राची, व्हेरी गुड, सम समर्थ, श्रेया. चला थोडंसं वेगाने कमेंट करा जेणेकरून आपल्याला लवकर लवकर क्लास संपवता येईल. अक्षदा, प्रणव देवरे, कल्याणी, सई गडा, खुशवंत, आर्यन चौधरी, स्वरा, ज्ञानेश्वरी, भार्गवी, भाग्यश्री, तेजश्री, क्रांती, अवनी, वैष्णवी, सोहम, जयराम, समृद्धी, प्राजक्ता, वृंदा, सई, किशोरी. चला व्हेरी गुड, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. उद्घोषणा हा शब्द वरीलपैकी कोणत्या प्रसार माध्यमाशी संबंधित असावा? आपण सकाळच्या सातच्या बातम्यामध्ये ऐकतो, पुढील पुढील कार्यक्रमाची उद्घोषणा थोड्याच वेळात असं म्हटलं जातं. उद्घोषणा म्हणजे रे टेलिव्हिजनवर नसतं, रेडिओ या प्रसार माध्यमाशी हा शब्द आलेला आहे, इंटरनेट नाही किंवा वर्तमानपत्र नाही. पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचा हा प्रश्न चुकलेला आहे. मला वाटते किशोरीने बरोबर उत्तर दिलेलं आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, हरकत नाही, चूक झाली असेल तर दुरुस्त करून घेत चला. प्रश्न पुढचा, विस्तृत या शब्दाचा पुढीलपैकी अर्थ कोणता? पर्याय ए अतिशय मोजक्या शब्दात, बी विचार करून लिहिलेले, सी विस्तार केलेले आणि डी वैचारिक. प्रश्न क्रमांक चारचं उत्तर निवडायचे.
चला स्वरा, साहिल मागच्या प्रश्नाचं उत्तर दिसत आहे. प्राची, प्रश्न क्रमांक चार Samruddhi, very good. Pachange, okay. Bhargavi, Sai Gadakh, Jairam, Samarth, Kishori, Bhagyashree, चला कल्याणी, आर्यन, अक्षदा, प्रणव, श्रावणी, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडत आहेत. विस्तृत या शब्दाचा पुढीलपैकी अर्थ कोणता? विस्तृत म्हणजे अतिशय मोजक्या शब्दात का? नक्कीच नाही. विस्तृत म्हणजे विचार करून लिहिलेले का? नाही. विस्तृत म्हणजे विचार विस्तार केलेले हे उत्तर होऊ शकतं, वैचारिक नाही. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या उतार्यातील शेवटचा प्रश्न पाहणार आहोत. सध्याचे सर्वात प्रभावी व सोपे माध्यम कोणते? पर्याय ए दवंडी, बी वर्तमानपत्र, सी रेडिओ, डी इंटरनेट. अगदी सोपा प्रश्न सध्याचे विचारलेला आहे. प्रश्न क्रमांक पाच Akshada, very good. Pranav Kadam, Sai Thombal, Anushka, Kishori Kapse, Sahil Deore, Samarth Dubukwad, Navale, चला प्राची, भाग्यश्री, समृद्धी, आर्यन, सई गडाख, स्वरा, प्राजक्ता, भार्गवी, कल्याणी, श्रावणी, ओके, स्वरा, ज्ञानेश्वरी, भाग्यश्री सानप, वैष्णवी, समर्थ, जयराम, अवनी, सिद्धी वाघ, ओके, अनुष्का, आदित्य, प्राची, समिधा, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत. ओके, धनश्री. पहा विद्यार्थी मित्रांनो, सध्याचे सध्याचे सर्वात प्रभावी व सोपे माध्यम दौंडी आहे का? उतार्यात तसं सांगितलं नाही, लक्षात ठेवा. आपल्याला काय माहित आहे यापेक्षा उतार्यात काय सांगितलं आहे हे खूप महत्वाचं असतं. नवोदय विद्यालय समिती हेच पाहत असते की तुमचं ज्ञान काय आहे आणि त्यांनी सांगितलेलं काय आहे. त्यांचं उत्तर, त्यांना उत्तर कोणतं अपेक्षित असतं, उतार्यात काय सांगितलं आहे हे उत्तर अपेक्षित असतं. आणि म्हणून बऱ्याच वेळा असे फसवे प्रश्न विचारले जातात. वर्तमानपत्र नाही, रेडिओ नाही, तर उतार्यात सांगितलेलं आहे इंटरनेट हे सध्याचे सर्वात प्रभावी माध्यम आहे. समर्थ काय म्हणतोय, पाच पैकी पाच प्रश्नांची उत्तरे बरोबर आलेली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण उतारा क्रमांक एकशे ब्याण्णव घेतलेला आहे, स्पष्टीकरणासह घेतलेला आहे. यापूर्वीचे उतारे तुम्ही पाहिले नसतील तर आपल्या युट्यूब चॅनलवर आहेत. तसेच रोजची सराव चाचणी भाषा विषयाची उतार्यांवर आधारित विशेषतः सराव चाचणी तुम्ही छान सोडवत आहात. थोड्याच वेळानंतर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि आपल्या ग्रुपवर सुद्धा पुढील चाचण्यांची लिंक मी पाठवत आहे. ज्या विद्यार्थ्यांनी जम्बो टेस्ट सोडवल्या नसतील, बुद्धिमत्ता, गणित, त्यांनी जम्बो टेस्ट सुद्धा सोडवा. तर आता विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have a nice day.